बाजारातनं काहीतरी किलोभर आणलं की त्यातलं ना वाटीभर राहतंच शिल्लक, मग त्या भाज्या असो नाहीतर काही असो. माझं तर बरेच वेळा असं होतं. आता स्वीट कॉर्न आणले होते, सगळे खाऊन झाले, प्रत्येक वेळी मापात बनवून नाही का वाया नको जायला वगैरे म्हणून. आणि आता बरोबर वाटीभर राहिले आणि भांडणं लागायचं कारण झालं, कोण खाणार कोणाला पाहिजे हे राहतंच. मग आता काय करायचं म्हणलं चला काहीतरी डोकं चालवून काहीतरी नवीन प्रकार केलाच पाहिजे म्हणून म्हणलं चला काहीतरी नवीन रेसिपी आज ट्राय करते. म्हणलं छान झाली तर तुमच्यासोबत पण शेअर करावी, तर खरंच छान झाले आणि म्हणलं चला आता शेअर करायची वेळ आलेली आहे. काय होतं बरं, मी स्वीटकॉर्न आणले होते, सगळे खाऊन झाले आणि थोडेसे वाटीवर राहिले होते, ते घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले, मिरची आलं टाकलं आणि मिक्सरला छान स्मूथ पेस्ट बनवून घेतली. तुम्ही आता इथं व्हिडिओमध्ये बघतच असाल की किती छान त्याची स्मूथ पेस्ट झालेली आहे. आता ती एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायची आहे. अजून थोडंसं पाणी घालून थोडंसं पातळ बनवलं तरीही चालतं, पण आपल्याला बॅटरसाठी अंदाज येण्यासाठी मी इथे थोडंसं कमी पाणी घालून बारीक केलेलं आहे. आता वरून 1 कप रवा, अर्धा कप दही आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता पेस्ट बनवलेलं जे होतं भांडं त्याच्यामध्ये साईडला चिकटलेलं आहे सगळी पेस्ट, तर आता ती वाया कशाला घालवायची ना. आणि एक उत्तम सुगरण म्हणजे हेच की अन्नाचा कणही वाया जाऊ देत नाही. तर तसाच प्रयत्न काहीसा केला, थोडंसं पाणी घातलं आणि ते पुन्हा या मिश्रणामध्ये टाकलेलं आहे. वरून लागेल तसं पाणी घालून छान अशी कन्सिस्टन्सी तयार केली आणि 10 मिनटं रवा फुलायला ठेवलेला आहे. आता 10 मिनिटांमध्ये काय करायचं आहे, कढईमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवलं, एका टीनला छान तेल लावून घेतलं, 10 मिनटं झाली तोपर्यंत. आणि मग त्या बॅटरमध्ये 1 चमचाभर इनो टाकला, तो ॲक्टिवेट करण्यासाठी चमचाभर वरून पाणी टाकून छान असं मिश्रण तयार करून घेतलं. आता हे तयार झालेलं बॅटर तेल लावलेल्या टीनमध्ये काढून घ्यायचं, वरून थोडंसं लाल तिखट जे असतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि बघा इथे पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. खाली प्लेट ठेवून त्यावरती मी हा डब्बा ठेवलेला आहे. आता बारीक गॅसवरती म्हणजे मीडियम टू लो फ्लेमवरती हे छान असं उकडायला ठेवलेलं आहे. तुम्हाला अंदाज आलाच असेल ह्याच्यामध्ये की मी आज काय बनवलं होतं, त्या रेसिपीमध्ये काय मी बनवलेलं आहे. तर मी बनवलं होता ढोकळा, कॉर्नचा ढोकळा, स्वीट कॉर्नचा ढोकळा म्हणू शकता. इतका छान आणि टेस्टी झाला होता की बास. बघा इथे ना 15 मिनिटं मला कंप्लीट लागली होती आणि 15 मिनिटामध्ये इथं हा आपला जो ढोकळा आहे तो तयार झालेला आहे. एका टूथपिकनेही चेक करून बघायचं, जर तुम्हाला वाटलं की 15 मिनिटामध्ये तयार झालेला नाही आहे, अजून थोडा वेळ लागतोय, तर तुम्ही अजून थोडासा वेळ ठेवू शकता. इथं छान असा आपला ढोकळा तयार झाला आहे. गरम गरम अजिबात काढायचं नाही, तो डब्बा बाजूला काढून ठेवायचं. ते भांडं थोडंसं थंड झालं की साईडनी सुरीनी वगैरे सोडवून घ्यायचं आणि मग एखाद्या प्लेटमध्ये त्याला काढून घ्यायचं आहे. आता बघू शकता इथे छान खालून तरी जाळी दिसत आहे आणि खूप सुंदर असा कलरही आलेला आहे कॉर्नमुळे. यामध्ये हळद घातलेली नाही आहे मी, कॉर्नचा कलर खूप सुंदर आलेला आहे त्या रव्याला. आणि वरून आता तडका आपण देणार आहोत. फक्त जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग पावडर याचा तडका मी इथे दिला होता. आणि बघा हा छान असा त्याच्यावरून टाकायचा आहे तडका आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घ्यायचा. आपल्याला हव्या त्या शेपमध्ये कट करून घ्या. मस्त असं त्याचे काप करा आणि घरात सगळ्यांना खायला द्या. माझं बाळ कधीपासून वेट करत होतं, त्याला मी चारलं आणि त्यालासुद्धा ते खूप आवडलं. 1 कप मक्याचे दाणे होते ते सगळ्यांना व्यवस्थित पुरले, शिवाय पोटंसुद्धा भरली सगळ्यांची. आणि तुम्हाला कसं वाटली ही रेसिपी हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. Bye bye, thank you.